नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून पुण्यामधील शनिवार पेठेत असणारा शनिवारवाडा आणि त्याचा इतिहास याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. शनिवार वाडा माहिती. शनिवार पेठ, मध्य पुणे. शनिवारवाडा हा महाराष्ट्रातील पुणे येथे स्थित एक ऐतिहासिक किल्ला आहे. 1732मध्ये पेशवे बाजीराव प्रथम यांनी बांधलेला हा किल्ला मराठा साम्राज्याच्या पेशवे शासकाचे आसन म्हणून काम करत होता. ही वास्तू त्याच्या भव्यतेसाठी, भव्य दरवाजे, एक प्रभावी राजवाडा आणि सुंदर बागासाठी प्रसिद्ध होती. हे ठिकाण त्याच्या ऐतिहासिक महत्त्वासाठी प्रसिद्ध आहे, ज्यासाठी मराठा इतिहासात अनेक महत्त्वाच्या घटनांचे हे केंद्रस्थान आहे. शनिवारवाडा 1732मध्ये पेशवे बाजीराव प्रथम यांनी मराठा साम्राज्याच्या पेशवे शासकाचे मुख्यालय म्हणून शनिवारवाडा बांधला. या किल्ल्याची रचना मराठ्याच्या शक्ती आणि भव्यतेचे प्रतीक म्हणून करण्यात आली होती, ज्यामध्ये मोठ्या भिंती, दरवाजे आणि एक राजवाडा याचा समावेश होता. सुरुवातीला ते लाकडाचा वापर करून बांधण्यात आले होते, परंतु नंतर रचना मजबूत करण्यासाठी दगडासारखे अधिक मजबूत साहित्य जोडले गेले. 18व्या शतकात मराठा साम्राज्याच्या पेशवे शासकांनी बांधलेला शनिवारवाडा त्या काळातील भव्यता आणि ऐश्वर दर्शवणारा आहे. शनिवारवाडा हा महाराष्ट्रातील पुणे येथे स्थित एक ऐतिहासिक किल्ला आहे आणि शहरातील सर्वात प्रतिष्ठित खुणांपैकी एक आहे. हा किल्ला 1732मध्ये मराठा साम्राज्याचे पेशवे बाजीराव प्रथम यांनी बांधला होता आणि शतकाहून अधिक काळ पेशवे शासकाचे आसन म्हणून त्यांनी काम केले. मराठा साम्राज्याच्या प्रशासनात आणि संस्कृतीत या किल्ल्याने महत्त्वाची भूमिका बजावली. पेशवे त्याचा वापर त्यांचे निवासस्थान आणि राजकीय मुख्यालय म्हणून करत असत.
गुंतागुंतीच्या आणि तटबंदीने सजवलेला शनिवारवाडा पेशवे राजवंशाचे आसन म्हणून काम करत होता आणि महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना घडल्या होत्या. भव्य दरवाजे, गुंतागुंतीचे कोरीवकाम आणि विस्तीर्ण बागांनी सजलेला त्यांचा विस्तीर्ण परिसर मराठा काळातील भव्यता आणि स्थापत्यशैलीचे तेज प्रतिबिंबित करतो. आज शनिवारवाडा हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे, जे मराठा इतिहास आणि संस्कृतीची झलक दाखवते. तसेच संध्याकाळी आकर्षक प्रकाश आणि ध्वनी शो देखील देते. शनिवारवाडा हे महाराष्ट्रातील पुण्यातील ऐतिहासिक परिसर असलेल्या शनिवार पेठेच्या मध्यभागी स्थित आहे. हा किल्ला पेशवे शासकांनी 1732मध्ये बांधला होता आणि शनिवार पेठेचा मराठा साम्राज्याशी, विशेषतः पेशव्यांच्या काळात खोल संबंध आहे. हा परिसर त्यांच्या चैतन्यशील बाजारपेठा, सांस्कृतिक खुणा आणि पुण्यातील महत्त्वाच्या ऐतिहासिक स्थळांच्या जवळ असल्याने ओळखला जातो. शनिवारवाडा मूळतः एक भव्य राजवाडा आणि किल्ला, पेशवे शासकाचे निवासस्थान आणि अनेक वर्षांपासून मराठा साम्राज्याच्या प्रशासनाचे केंद्र होते. शनिवार पेठेतील किल्ल्याचे मध्यवर्ती स्थान पर्यटक आणि स्थानिक दोघांसाठीही सहज उपलब्ध असलेले एक महत्त्वाचे ठिकाण बनवते. शनिवारवाडा हा एक भव्य किल्ला आणि राजवाडा संकुल आहे, जो मराठा साम्राज्याचे राजकीय आणि सांस्कृतिक केंद्र म्हणून काम करत होता. शनिवार हे नाव शनिवारला सूचित करते, ज्या दिवशी त्यांचे बांधकाम सुरू झाले. मराठा शक्तीचे प्रतीक म्हणून बांधलेला हा किल्ला पारंपरिक मराठा, मुघल आणि पर्शियन स्थापत्यशैलीचे घटक एकत्र करतो. 1828मध्ये एका विनाशकारी आगीत शनिवारवाड्यातील बहुतेक लाकडी संरचना नष्ट झाल्या.
फक्त दगडी भिंती आणि अवशेष शिल्लक राहिले. आगीचे कारण अज्ञात आहे, ज्यामुळे त्यांच्या इतिहासात गूढतेचे एक थर जोडला गेला आहे. आज शनिवारवाडा हे एक लोकप्रिय पर्यटनस्थळ आणि वारसा स्थळ आहे. ते पर्यटकांना मराठा साम्राज्याच्या स्थापत्य आणि सांस्कृतिक वैभवाची झलक देते. शनिवार वाड्याच्या आत. शनिवार वाड्याच्या आतील भाग जरी मोठ्या प्रमाणात भग्नावस्थेत असला तरी त्यांच्या भूतकाळातील भव्यतेची आणि ऐतिहासिक महत्त्वाची झलक दाखवतो. मूळ दगडी पाया आणि उघडे अंगण अजूनही दृश्यमान आहेत. यामुळे पर्यटकांना राजवाड्याच्या विशाल मांडणीची कल्पना येते, जिथे एकेकाळी प्रशासकीय आणि निवासी उपक्रम चालत असत. किल्ल्याच्या आतील उर्वरित बाग क्लासिक मुघल आणि मराठा शैलीचे प्रतिबिंबित करतात. एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे मध्यवर्ती अंगणात असलेले हजारी कारंजे किंवा हजार जेंट्स कारंजे. हा कमळाच्या आकाराचा कारंजे एका सुंदर स्वरूपात पाणी फवारण्यासाठी डिझाईन केला गेला होता आणि एकेकाळी विलासित प्रतीक होता. किल्ल्याच्या परिघामध्ये मजबूत दगडी भिंती आणि बुरुज आहेत. त्यावर चढून पर्यटक शहराचे आणि वाड्याच्या आतील भागाचे विहंगम दृश्य पाहू शकतात. किल्ल्याच्या सुरुवातीच्या काळात बुरुजांनी बचावात्मक बिंदू देखील प्रदान केले. दरबार हॉल आणि निवासी भाग 1828च्या आगीत नष्ट झाले असले तरी त्याचे प्लिंथ आणि काही दगडी बांधकामे अजूनही आहेत. या भागातून पर्यटकांना पेशव्यांचे एकेकाळी दरबार असलेल्या खोल्यांच्या भव्यतेची कल्पना करता येते. शनिवार वाड्यात पुण्याबाहेरील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जाणारा एक गुप्त भूमिगत मार्ग असल्याची अफवा आहे, जो आपत्कालीन परिस्थितीत सुरक्षितपणे बाहेर पडण्यासाठी होता. बहुतेक वेळा सील केलेले असले तरी त्याची ऐतिहासिक कथा उत्सुकतेला आकर्षित करते. संध्याकाळी एक प्रकाश आणि ध्वनी शो शनिवारवाड्याच्या इतिहासाचे वर्णन करतो, दृश्य आणि कथाकथनाद्वारे त्याचा गौरवशाली आणि गोंधळलेला भूतकाळ जिवंत करतो. शनिवार वाडा निर्देशिका. या शनिवार वाड्याला एकूण 5 दरवाजे आहेत. 1. दिल्ली दरवाजा. भव्य सागवान लाकडाचे दरवाजे आणि संरक्षणासाठी काटे असलेले मुख्य प्रवेशद्वार.
2. मस्तानी दरवाजा. बाजीराव प्रथम यांच्या पत्नी मस्तानी यांच्या नावावर एक लहान दरवाजा आहे. 3. खिडकी दरवाजा. त्याच्या लहान खिडकी उघडण्यासाठी प्रसिद्ध आहे. 4. गणेश दरवाजा. जवळच्या कसबा गणपती मंदिराला भेट देण्यासाठी स्त्रिया त्याचा वापर करतात. 5. नारायण दरवाजा. नारायणराव पेशव्यांशी संबंधित एका दुःखद घटनेशी संबंधित असल्याने ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा. याच दरवाजाने नारायणराव पेशवे "काका, मला वाचवा" असे म्हणत पळत असताना त्यांच्या पत्नीच्या धचा मा केल्याने आनंदीबाईच्या इशाऱ्यावरून आतील गारद्यांनी त्याचा वध केला आणि त्यांचे प्रेत याच दरवाजातून बाहेर नेले गेले. शनिवार वाडा स्थान. शनिवार पेठ, पुणे येथे शनिवार वाडा आहे, जो पुण्याचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा प्रतिबिंबित करणारा मध्यवर्ती भाग आहे. शनिवार वाडा स्थान. शनिवार वाडा हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पुणे येथील शनिवार पेठ परिसरात आहे. त्याचा अचूक पत्ता शनिवारवाडा, शनिवार पेठ, पुणे, महाराष्ट्र 411030, भारत असा आहे. शनिवार वाड्याचा इतिहास. शनिवार वाडा हा 1730मध्ये भारतातील पुणे येथे पेशवा बाजीराव पहिला या शक्तिशाली नेत्याने बांधलेला एक भव्य राजवाडा होता. सुरुवातीला तो 7 मजली दगडी महाल असायला हवा होता, परंतु काही नियमांमुळे फक्त तळमजला दगडाने बांधता आला. उर्वरित भाग विटांनी बनवला गेला. कालांतराने पेशव्यांनी राजवाड्यात भिंती, दरवाजे आणि कारंजे यासारख्या आणखी वैशिष्ट्येचा समावेश केला. हा राजवाडा अनेक महत्त्वाच्या घटनांचा साक्षीदार होता. 1773मध्ये पेशव्यांपैकी एक नारायणराव यांची येथेच हत्या करण्यात आली. पेशवे बाजीराव आणि मस्तानी यांच्या प्रेमकथेसाठी देखील हे राजवाडा प्रसिद्ध आहे. 1818मध्ये युद्ध जिंकल्यानंतर ब्रिटिशांनी राजवाडा ताब्यात घेतला. नंतर 1828मध्ये एका मोठ्या आगीत राजवाड्याचा बराचसा भाग नष्ट झाला. फक्त काही भाग उरला. आज राजवाड्याचे जे काही उरले आहे ते एक पर्यटन आकर्षण आहे, जिथे लोक त्याचा इतिहास आणि भव्यता पाहू शकतात.
शनिवार वाडातील खोल्या. मूळ शनिवार वाडा किल्ल्याच्या संकुलनात एकेकाळी विविध उद्देशासाठी अनेक खोल्या होत्या, ज्या मराठा स्थापत्यकलेची भव्यता आणि कार्यक्षमता दर्शवतात. 1828च्या आगीत त्यातील बराचसा भाग नष्ट झाला असला तरी ऐतिहासिक नोंदी आणि अवशेष या खोल्यांच्या लेआउट आणि वापराबद्दल अंतर्दृष्टी देतात. आगीनंतर या खोल्याचे फक्त दगडी पाये शिल्लक आहेत. पर्यटकांना प्लिंथ आणि उघडे अंगण पाहता येते, जे शनिवार वाड्याच्या मूळ लेआउट आणि स्केलची जाणीव करून देतात. खोल्या आता स्वतःच उभ्या नसल्या तरी त्याचे अवशेष या ऐतिहासिक किल्ल्याच्या वैभव आणि महत्त्वाबद्दल बोलतात. शनिवार वाडा उघडण्याची वेळा. शनिवार वाडा उघडण्याचा तास सकाळी 9 ते संध्याकाळी 5:30 दररोज. प्रकाश आणि ध्वनी प्रदर्शन. मराठी शो संध्याकाळी 7:15 वाजता सुरू होईल. इंग्रजी शो रात्री 8:15 वाजता सुरू होईल. अवशेषांचा शोध घेण्यासाठी, संपूर्ण अनुभव घेण्यासाठी संध्याकाळच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी लवकर पोचणे उचित आहे. वेळा कधीकधी बदलू शकतात, म्हणून भेट देण्यापूर्वी अपडेट्स तपासणे चांगले. शनिवार वाड्यापर्यंत कसे पोचायचे? रस्त्याने. पुण्याच्या विविध भागामधून रस्त्याने शनिवार वाड्यापर्यंत सहज पोचता येते. स्थानिक बसेस, ऑटो रिक्षा आणि टॅक्सी नियमितपणे शनिवार पेठेला जातात, त्यामुळे पर्यटकांना सोयीस्कर वाहतूक पर्याय उपलब्ध होतात. सार्वजनिक वाहतुकीने. पुणे रेल्वे स्टेशन हे सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन आहे, जे शनिवारवाड्यापासून अंदाजे 4 किलोमीटर अंतरावर आहे. स्टेशनवरून पर्यटक किल्ल्यावर पोहोचण्यासाठी टॅक्सी भाड्याने घेऊ शकतात किंवा स्थानिक बसेसचा वापर करू शकतात. विमानाने. पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ शनिवारवाड्यापासून सुमारे 13 किलोमीटर अंतरावर आहे. विमानाने येणारे पर्यटक विमानतळावरून टॅक्सी किंवा प्री बुक केलेली कॅब घेऊन किल्ल्यावर पोहोचू शकतात आणि त्रासमुक्त प्रवासाचा आनंद घेऊ शकतात. शनिवारवाड्यामध्ये प्रवेश करण्यासाठी प्रवेश शुल्क. शनिवारवाड्याचे प्रवेश शुल्क भारतीय नागरिकासाठी प्रति व्यक्ती 20 रुपये, तर परदेशी पाहुण्यासाठी प्रति व्यक्ती 200 रुपये आणि लाईट अँड साऊंड शोसाठी सर्व व्यक्तीसाठी प्रति व्यक्ती 50 रुपये आहे.
शनिवार वाड्यातील झपाटलेली कहाणी. 1773मध्ये पेशवे कुटुंबात सत्ता संघर्ष सुरू झाला. तरुण पेशवे शासक नारायणराव पेशवे हे त्यांचे काका रघुनाथराव आणि काकू आनंदीबाई यांच्या नेतृत्वाखालील कटाचे बळी ठरले. सत्ता हस्तगत करण्याच्या उद्देशाने या जोडप्याने दरबारातील राजकारणात फेरफार केल्याचा आरोप आहे. कथेनुसार रघुनाथरावांनी राजवाड्याच्या रक्षकांना दिलेल्या आदेशाचे चुकीचे भाषांतर करण्यात आले. पकड म्हणजेच मराठीमध्ये धरा ऐवजी आदेशाचा चुकीचा अर्थ मार, मराठीमध्ये मारा असा करण्यात आला, म्हणजे धचा मार करण्यात आला. परिणामी अवघ्या 18 वर्षाच्या नारायणरावांची किल्ल्यात राजवाड्याच्या रक्षकांनी निर्घृण हत्या केली. साक्षीदाराचा दावा आहे की नारायणराव शनिवार वाड्याच्या कॉरिडॉरमधून "काका, मला वाचवा" ओरडत पळत होते, त्यांच्या जीवाची याचना करीत होते. या ओरडांना उत्तर मिळाले नाही, ज्यामुळे त्यांचा दुःखद मृत्यू झाला. शनिवार वाडा पुनरावलोकन. शनिवार वाडा हा पुण्यातील सर्वात प्रतिष्ठित ऐतिहासिक स्थळांपैकी एक आहे आणि पर्यटक त्यांच्या अनुभवावर आधारित अनेकदा मिश्र प्रतिक्रिया देतात. अनेक पर्यटक किल्ल्याचा समृद्ध इतिहास आणि मराठा साम्राज्याशी, विशेषतः पेशव्यांशी असलेल्या त्यांच्या संबंधाची प्रशंसा करतात. भग्नावशेषात असूनही भव्य दरवाजे, मजबूत भिंती आणि हजारी कारंजे हे अवशेष यासारख्या वैशिष्ट्यांचे त्यांच्या कामगिरीसाठी कौतुक केले जाते. पुण्याच्या मध्यभागी असलेले त्याचे सोयीस्कर स्थान पर्यटकांसाठी ते सहजपणे उपलब्ध करून देते. शनिवारवाड्याच्या इतिहासात स्पष्टपणे सांगण्यासाठी आणि पर्यटकांना त्यांच्या भूतकाळात विसर्जित करण्यासाठी संध्याकाळच्या कार्यक्रमाचे कौतुक केले जाते. किल्ल्याचे बागा, मार्ग आणि अवशेष छायाचित्रणासाठी उत्कृष्ट संधी प्रदान करतात. 1828च्या आगीत राजवाड्याचा बराचसा भाग नष्ट झाला आणि त्यात प्रामुख्याने दगडी भिंती आणि दरवाजे शिल्लक राहिले. याबद्दल अनेक पर्यटक निराश झाले आहेत. काही समीक्षकांचा असा उल्लेख आहे की काही भागात चांगली देखभाल केली जात नसल्याने या जागेची चांगली देखभाल केली जाऊ शकते. एक लोकप्रिय पर्यटन स्थळ असल्याने येथे गर्दी होऊ शकते, विशेषतः आठवड्याच्या शेवटी आणि सुट्टीच्या दिवशी. मार्गदर्शित टूर असले तरी काही पर्यटकांना असे वाटते की चिन्हे आणि फलक पुरेसे ऐतिहासिक संदर्भ देत नाहीत. शनिवार वाड्याच्या समोर उत्तरेला बाजीराव पेशवे यांचा भव्य असा पुतळा बांधलेला आहे, तोही आपण पाहू शकता. हे आहेत उत्तरेकडील प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला असणारे शनिवार वाड्याचे दोन भव्य बुरुज. हे शनिवार वाड्याचे दक्षिणेकडील दोन बुरुज आहेत. हा शनिवार वाड्यातील सदाशिवराव पेशवे यांच्या खोलीशेजारील असणारा हजारी कारंजे. हजारी कारंजे हे वैशिष्ट्यपूर्ण कारंजे सवाई माधवराव पेशव्यांच्या करमणुकीसाठी अतिशय कलात्मकरित्या तयार केले होते. हे कारंजे म्हणजे कलात्मकता आणि सौंदर्य याचा एक अपूर्व संगम म्हणता येईल. या कारंजाचा आकार 16 पाकळ्या असलेल्या कमळाचा असून प्रत्येक पाकळीमध्ये सुमारे 80 फूट परीघ असलेले 16 फवारे आहेत. असे म्हटले जाते की रोममधील फॉन्टेना डी ट्रेवी या नामांकित कारंजाखेरीज जगात अगदी युरोपमध्ये या प्रकारचे 196 तोटी व हजारी फवारे असलेले कारंजे कोठेही नव्हते. या भव्य कारंजाचे पाणी सुमारे 100 विविध प्रकाराने खेळवले जात होते. शनिवार वाड्यामध्ये आतमध्ये प्रवेश केल्यानंतर मध्यभागी आपणाला एक कारंजाचा हौद दिसतो. त्याच्या बाजूला पेशव्यांची वंशवेल ही बोर्ड दाखवलेला आहे, तो आपण पाहून पेशव्यांची वंशवेल जाणू शकता. हौद. पेशवाईचे वैभव शिखरावर असताना शनिवार वाड्यामध्ये सुमारे 1000 लोक राहत होते. शिवाय अनेक लोक भेट देत असत. या सर्व लोकांना लागणाऱ्या पाण्याची गरज पूर्ण करण्यासाठी बांधलेला हा एक प्रचंड हौद आहे. या हौदामध्ये बाजूच्या विहिरीमधून आणि संपूर्ण शनिवार वाड्याला या विहिरीमधूनच पाणीपुरवठा केला जातो.
शनिवार वाड्यामध्ये प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला असणारा हा गणपती रंगमहाल. शनिवार वाड्याचा आराखडा एकदम साधा असला तरी दिवाणखान्यातील सुंदर रेखीव काम केले होते. या दिवाणखान्याला त्यावेळी गणपती रंगमहाल असे म्हणत. याची रचना आणि बांधकाम बाळाजी बाजीराव पेशव्यांनी इसवी सन 1755मध्ये गणेशोत्सव साजरा करण्यासाठी केले होते. त्यानंतर सवाई माधवराव पेशव्यांचे प्रधानमंत्री नाना फडणवीस यांनी पुन्हा काही नवीन खोल्या बांधल्या. या दरबारात अनेक राजकीय व सामाजिक घटना घडल्या. पुणे दरबाराचे 1791मधील सभेचे सुप्रसिद्ध तैलचित्र याच दरबारात लावले होते. मराठेशाहीच्या सुवर्णकाळात कॅप्टन मूर या इंग्रज अधिकाऱ्याने पुणे दरवाजाला भेट दिली होती. त्यावेळी त्याने या दिवाणखान्यात सुमारे 100 नर्तकींना एकाच वेळी नृत्य करताना पाहिले होते अशी नोंद आहे. तर हा आहे गणपती रंगमहाल. हा आहे शनिवार वाड्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरील महाल, जेथून आपण संपूर्ण शनिवार वाडा उत्तरेच्या बाजूने आणि दक्षिणेच्या बाजूने पाहू शकता आणि त्याची तटबंदी ही पाहू शकता, फोटो शूटिंग करू शकता. शनिवार वाड्याच्या समोर तिरंगा, बाजीराव पेशव्याचा पुतळा, हनुमान मंदिर व सभेसाठी असणारे मैदान आपणाला दिसू शकते किंवा आपण पाहू शकता. शनिवार वाडा पटांगण वडाच्या झाडाखाली असणारा हा हजरत ख्वाजा सय्यद शाहपीर मकबूल हुसेन यांचा कबर दिसत आहे. 18व्या शतकातील शनिवारवाडा. 18व्या शतकात बांधलेला शनिवारवाडा ही पेशव्यांनी वापरलेली किंवा बांधलेली सर्वात भव्य, विशाल आणि डौलदार वास्तू. या इमारतीच्या पायाभरणीचा समारंभ शनिवार दिनांक 10 जानेवारी 1730मध्ये हिंदू रीतिरिवाजानुसार वास्तुशांत समारंभ शनिवार दिनांक 22 जानेवारी 1732 या शुभ दिवशी झाला. इसवी सन 1758मध्ये किमान 1000 लोक या वाड्यात राहत असत असा उल्लेख सापडतो. जेव्हा मराठेशाही ही हिंदुस्थानातील सर्वात मोठी सत्ता होती, त्यावेळी शनिवारवाडा हेच पेशव्यांचे कारभारी दप्तर होते. त्यावेळी अनेक सरदार, लष्करप्रमुख, राजे आणि देशी विदेशी राजदूतांनी येथे भेट दिलेली आहे. असे मानतात की या सात मजली भव्य इमारतीच्या छतावरून आळंदीच्या श्री संत ज्ञानेश्वर मंदिराचा कळस दिसत असे. शनिवारवाडा. 18व्या शतकाचा बराच काळ भारतीय उपखंडाचे सत्ताकेंद्र पुण्याच्या शनिवारवाड्यात होते. थोरल्या बाजीरावाने शनिवारवाड्याचे विधान सासवडच्या पुरंदरवाड्याप्रमाणे केले असे मानण्यास जागा आहे. पेशव्यांनी हे प्रारूप स्वीकारल्यानंतर बाकीच्या सरदारांकरता शनिवारवाडा हा एक मूलबंध बनला. प्रायशः या मूलबंधाचे स्वरूप बुरुज आणि दरवाजे असलेले भिंत घातलेले वावर आणि आतील राहते घर व इतर इमारती असे होते. आतले घर बांधताना प्रकाश आणि वायुवीजनाची सोय म्हणून चौकाचा वापर केलेला दिसतो. दख्खनी वास्तुपरंपरेप्रमाणे बांधलेला दिल्ली दरवाजा आणि त्यावरील चंद्रसूर्याची हिंदू प्रतीके प्रस्थापित वास्तुपरंपरा आणि धर्मभावना यांच्या समन्वयाचे प्रमुख दाखवतात. असा समन्वय हे 18व्या शतकाचे जणू व्यवच्छेदक लक्षण बनते. शनिवारवाड्याच्या आतमध्ये बागा जसे चिमणबाग, कारंजी, विहिरी, पागा, नोकरांची राहण्याची व्यवस्था आणि अर्थातच पेशवे घराण्यातल्या व्यक्तींची निवासस्थाने असे सर्व वास्तुघटक होते. 18वे शतकभर शनिवारवाड्यात नवीन बांधकामे आणि जुन्याची डागडुजी होत राहिली. 19व्या शतकाच्या सुरुवातीस शनिवारवाडा आगीत भस्मसात झाला आणि ह्या सर्व इमारतीचे फक्त अवशेष उरले. त्याच्या आकाराची कल्पना आता फक्त जोते आणि तळखड्यांच्या आकारावरून आणि अस्तित्वात असलेल्या काही इतर तत्कालीन वाड्यावरून येऊ शकते. मी शनिवारवाड्याची माहिती प्रत्यक्ष भेट देऊन व इतर ठिकाणाहून ही माहिती संग्रहित करून हा व्हिडिओ तयार केलेला आहे. आपणास आवडला असल्यास माझ्या या शनिवारवाड्याची माहिती या व्हिडिओस लाईक करा. आपण माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल आपले धन्यवाद.